आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Sangli शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बस स्थानकासमोर एका मोबाईल दुकानदाराचा खून झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. अवघ्या पन्नास रुपयांच्या वादातून तीन ते चार जणांनी दुकानदारावर चाकूने सपासप वार केले. हा हल्ला इतका भयंकर होता की दुकानदाराचा रक्ताच्या थारोळ्यात पडून जागीच मृत्यू झालाय. हत्येची ही घटना समोर आल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतले. तिन्ही आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती आहे. विपुल गोस्वामी असं खून झालेल्या मोबाईल दुकानदार तरुणाचं नाव आहे. सांगली शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकाबाहेर भैरवनाथ मोबाईल शॉपी आहे. याच ठिकाणी त्याचा खून झाला. घटनेच्या दिवशी काही तरुण गोस्वामी याच्या दुकानावर मोबाईलचे स्क्रीन गार्ड खरेदी करण्यासाठी आले होते. यावेळी विपुलने मोबाईल स्क्रीन गार्डची किंमत शंभर रुपये असल्याचं सांगितलं, पण मोबाईल स्क्रीन गार्ड केवळ पन्नास रुपयांना मिळत असं सांगत स्क्रीन गार्ड खरेदी करायला आलेल्या तरुणांनी गोस्वामी सोबत वाद घालायला सुरुवात केली. हा वाद इतका विकोपाला गेला की दुकानावर आलेल्या चार तरुणांनी थेट विपुलवर धारदार शस्त्रांनी वीस ते पंचवीस वार केले. हा हल्ला इतका भयंकर होता की विपुलचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली असता विपुल रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. पोलिसांना विपुलचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या प्रकरणी सांगली शहर पोलिसांनी तीन अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं. एक आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh jewellers and Saraf, Hadapsar, Pune.